कमी टंचाची बनावट चांदी देऊन 10 लाखाची फसवणूक, हुपरीतील बडे धेंडे सापडण्याची शक्यता. हुपरीसारख्या मोठ्या गावामध्ये चांदीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या चंदेरी नगरीच्या नावाला काही तुरळक चांदी धंदा करणारे यांनी फसवणूक केल्यानं गावाच्या नावाला बदनाम करणारी ही टोळकी यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी, असं हुपरीतील जुने चांदी व्यापारी लोक खासगीत बोलून दाखवत आहेत. चांदीचे दागिने तयार करून देणाऱ्या चांदी कारागिरांकडून 15 किलो 375 ग्रॅम चांदीचे दागिने घेतले व त्याऐवजी त्यांना चोख चांदीऐवजी केवळ 20% टंच असलेली चांदी देऊन 10,45,000 रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी कल्पेश माणिकन चौसवाल, वय 40, राहणार भक्तिपूजानगर, मंगळवार पेठ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित धनंजय दिलीप पाटील, वय वर्ष 26, मानेनगर रेंदाळ, सचिन शिवाजी साबळे, वय वर्ष 27, अंबाईनगर रेंदाळ, दीपक मनोहर वायंगडे, वय 33, राहणार मानेनगर यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून आज अखेर 5 जणांना अटक झाली असून सध्या 3 लोकांच्यावर गुन्हा दाखल आहे. अधिक तपास राजारामपुरी पोलीस स्टेशनचे PI Sushant Chavan करत असून यामध्ये हुपरीतील काही अजून मोठे वजनदार चांदी व्यापारी कारागीर सापडण्याची शक्यता असून त्या दिशेने राजारामपुरी पोलीस स्टेशन तपास करीत आहे.